नमस्कार, मी श्रुती राहुल टीव्ही नाईन मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात लसीकरणाची रंगीत तालीम पार पडणार आहे. जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आज ही रंगीत तालीम असेल. प्रत्यक्ष आज लस जरी टोचली जाणार नसली तरी प्रत्यक्ष लसीकरणावेळी नेमकं कशा प्रकारे नियोजन करणं गरजेचं असेल, काही त्रुटी आहेत का आत्ताच्या प्रक्रियेत, याचा आढावा घेण्यासाठी म्हणून ही रंगीत तालीम असेल. राज्यात तीस जिल्ह्यांमध्ये आणि पंचवीस महापालिका क्षेत्रांमध्ये लसीकरणाची ही रंगीत तालीम पार पडेल. आपल्याला माहिती आहे दोन जानेवारीला कोरोना लसीकरणाची रंगीत तालीम फक्त चार जिल्ह्यांमध्ये झालेली होती आणि त्यावेळेला पुणे, नंदुरबार, जालना आणि नागपूर या जिल्ह्यांचा समावेश होता. आज राज्यातील तीस जिल्हे आणि पंचवीस महानगरपालिका क्षेत्रांमध्ये लसीकरणाचा ड्राय रन असेल, रंगीत तालीम असेल. थेट या सगळ्या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, तुम्ही नेमके आता कोणत्या ठिकाणी आहात आणि त्या ठिकाणी लसीकरणाची रंगीत तालीम पार पडण्यासाठी नेमकी काय काय तयारी करण्यात आलेली आहे?
आपण जर बघितलं तर राज्य आणि सगळ्या महानगरपालिका पकडून ज्या ज्या ठिकाणी रंगीत तालीम होत आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे मुंबईतलं राजावाडी रुग्णालय. मुंबईच्या घाटकोपर परिसरात असलेल्या राजावाडी रुग्णालयाबाहेर मी उभा आहे आणि आतमध्ये रंगीत तालीमची तयारी सुरू आहे. काही वेळातच या रंगीत तालमीला सुरुवात होणार आहे आणि मुंबईतील जी काही महत्त्वाची मोजकी आणि ज्या ठिकाणी जास्तीत जास्त रुग्णांना ही लस टोचली जाणार आहे अशापैकी एक राजावाडी रुग्णालय असणार आहे. आज मुंबईमध्ये तीन ठिकाणी ही ड्रायरन असणार आहे, ही रंगीत तालीम असणार आहे. मुंबईतलं राजावाडी रुग्णालय, बीकेसी येथलं जम्बो कोविड सेंटर आणि त्यासोबतच कूपर रुग्णालय. या रुग्णालयामध्ये रंगीत तालीमच्या माध्यमातून एका पेशंट्सला लस टोचण्यासाठी आणि त्यानंतर अर्ध्या तासाचं ऑब्झर्वेशन छत्तीस मिनिट जे देण्यात आलेले आहे त्या छत्तीस मिनिटाच्या कालावधीमध्ये ही रंगीत तालीम व्यवस्थित पार पडते का, यानंतर त्यासोबतच लसीकरण कक्ष वाढवण्याची गरज आहे का, आणखी मनुष्यबळ वाढवण्याची गरज आहे का, या सगळ्यांच्या बारीक नोंदी केल्या जाईल आणि यानंतरच प्रत्यक्ष याचा उपयोग लसीकरणाच्या वेळी केला जाईल आणि त्यासाठीचीच तयारी राजावाडी रुग्णालयामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. मात्र अजून रंगीत तालीमला प्रत्यक्षात सुरुवात या ठिकाणी झालेली नाही. ज्यावेळी रंगीत तालीमला सुरुवात होईल त्यावेळी त्या ठिकाणची दृश्य आणि नेमकी रंगीत तालीम कशा स्वरूपाची असणार आहे आपण दाखवूयात.
निश्चित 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 निश्चितच तुमच्याकडून अपडेट्स घेत राहणार आहोत.
श्रुती.
तुर्तास धन्यवाद अक्षय.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
टीव्ही नाईन मराठी, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.